भातकुली तालुक्यातील खोलापूर येथील साई कृषी सेवा केंद्रात अजित 155 बियाणे खरेदीसाठी कृषी केंद्रावर कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांच्या निर्देशनात शेतकऱ्यांना बियाणे वाटप करण्यात आले. बियाणे अल्प प्रमाणात वाटप झाल्याने शेतकरी असमाधानी असल्याचे दिसून येत आहे.
जवळपास श्री साई कृषी सेवा केंद्रामध्ये खोलापूर येथे 300 पॉकेट आले होते. 300 पॉकेट आम्ही आमच्या निगराणीत कृषी विभागाच्या तिथे संबंधित कृषी सहाय्यकांना बसवून शेतकऱ्यांना जादा दरांना विक्री न झाल्या नाही पाहिजे आणि शेतकऱ्यांची पिळवणूक नाही झाली पाहिजे म्हणून आम्ही मी स्वतः तिथे आणि माझे जे कार्यालयातील कर्मचारी आहे त्यांनासुद्धा आम्ही बसवून तिथे शेतकऱ्यांसोबत 864 या दराने बियाणे वाटप केले. नियंत्रण म्हणजे आम्ही जिथे जिथे ज्या कृषी सेवा केंद्रामध्ये अजित 155चा माल आलेला आहे तिथे तत्परतेने आम्ही प्रत्येक कृषी सेवा केंद्रामध्ये आमचे कृषी सहाय्यकांचे ड्युटी लावलेले आहे आणि त्यांच्या शेतकऱ्यांच्या ज्या दिवशी वाटप आहे त्यासुद्धा आम्ही शेतकऱ्यांना बोलवून आणि कृषी सहाय्यकांच्या त्यांच्या निगराणीत वाटप केलेले आहे बियाणे आहे.
अनेक शेतकऱ्यांनी सकाळपासून बियाणे खरेदीकरिता कृषी केंद्रासमोर शेतकऱ्यांच्या रांगा लागल्या होत्या. मात्र काही शेतकऱ्यांना आधार कार्ड आणि सातबारा घेऊन रांगेत उभे राहावे लागले. काही शेतकऱ्यांना अजित 155 बियाणे मिळाले तर काही शेतकऱ्यांना मिळाले नसल्याने कभी खुशी कभी गम अशी अवस्था निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. अशातच आता शेतकऱ्यांनी आपला रोष व्यक्त केला आहे.
सकाळी 9 वाजतापासून लाईनीत लागलेला आहे. माझ्याकडे सातबारा आहे आणि 8 आहे आणि आधार कार्ड आहे आणि मी इथे बियाण्यासाठी आलो असता मला यांनी सांगितलं 3 वाजेपर्यंत, 2-2:30 वाजेपर्यंत लाईन लागली होती. यांनी सांगितलं का 195 पॅकेट आहेत आणि तेवढेच आम्ही वाटले आणि कृषी अधिकारी जी ती मॅडम होती ती निघून गेली आणि सर्वांना लाईन तोडली आणि सर्वांना बाजूला काढलं. आता म्हणतात हा माल नाही येईल तो पुढच्या महिन्यात येईल असे सांगतायत. त्यावर आम्ही कास्तकारांना काय करा, सकाळपासून एवढे मोठे कास्तकार आहेत, काही कास्तकारांना आधार कार्ड न घेता सातबारा न घेता तीन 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 वर्षाच्या मुलाचे आधार कार्ड घेतले आणि त्यांना थैल्याचं वाटप केलेलं आहे आणि ते वाटप ग्राह्य आहे काय? आणि कृषी अधिकाऱ्याला विचारलं असता तुमचा स्टॉक किती आहे ते कृषी अधिकारी सांगायला तयार नाही.